नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Bhaskar Raut, Nutris crop solution या कंपनीमध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर आपण आज आलेलो आहोत आंबाई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपल्या सोबत आहेत दादा किशोर दादा हिरे. यांनी एक 7 ते 8 दिवसापूर्वी आपलं कार्बोरिच 1 किलो आणि 11-42-11 हे 5 किलो ह्याप्रमाणे आपल्या मिरची पिकाला दिलं होतं. तर आपण त्यांना काय रिझल्ट मिळाला ह्या खताचं, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव सांगा अगोदर.
किशोर हिरे, अंबाई, सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
अंबाई, तालुका बर. काय तुम्ही हे जे कार्बोरिच आणि 11-42-11 दिलं होतं, तर याच्या अगोदर काय सिच्युएशन होती आणि आता कसं बदल झाला प्लॉटमध्ये आपला?
तो पहिले प्लॉट जरा लहान होता आणि त्याला थोडंसं हे झालेलं होतं.
हा, बरोबर.
नंतर आम्ही त्याला हे जे 11 42 11 सोडून नंतर फुटवे गिटवे सगळे व्यवस्थित आणि थोडं क्वालिटीमध्ये त्याची फरक पडला.
हां हां हां. तर
त्याला क्वालिटीमध्ये हे थोडंसं हे झालं, क्वालिटी बदलून गेली त्याची.
एकदम लगेच. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपण क्वालिटी झाडाची आणि फुटवा वगैरे.